नायगावच्या बापाणे परिसरात दोन गटात तुफान राडा, गोळीबारही झाला. पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. वसई नायगाव पूर्वेच्या बापाणे परिसरात जागेच्या वादातून गोळीबार झाल्याची घटना 22 जानेवारीला दुपारी 3च्या सुमारास घडली होती. या गोळीबार 3 आणि मारहाणी 3 असे 6 जण जखमी झाले होते. त्या दिवशी झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ हाती लागला आहे. दोन गटात तुफान राडा झाला होता. एकाच्या मांडीला गोळी लागल्याचं दिसत आहे आणि भर दुपारी तेही मुख्य रस्त्यावर ही मारामारीची आणि गोळीबाराची घटना घडली होती. या प्रकरणी आता नायगाव पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या मेघराज भोईर यासह अन्य 6 जणांना अटक केली आहे. नायगावमध्ये दिवसाढवळ्या घडलेल्या गोळीबार प्रकारामुळे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात खळबळ उडाली होती. या घटनेनंतर पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी घटनास्थळी आणि पोलीस ठाण्याला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला आहे. याशिवाय पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखेची पथके, विविध पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचून आढावा घेऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, SBN Marathi, Naigaon.